मी मनापासून कुडाळ मा मालवणच्या जनतेचे आभार मानतो, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे आभार मानतो, पदाधिकारी, कार्यकर्ते सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. हा खरा तर त्यांचा विजय आहे. अनेक वर्षांपासून जे मतदारसंघ आमच्याकडे नव्हते ते वळवण्यामध्ये पण आम्हाला यश आलेलं आहे. ह्याच्यामध्ये जनतेने जो आशीर्वाद आम्हाला दिला, कुठल्या शब्दामध्ये मी आभार त्यांचे मानू हे मला कळत नाहीये, पण तरी देखील कुडाळ मालवणसाठी विकासात्मक ज्या गोष्टी करणं भाग आहे तेवढं मी शंभर टक्के करणार या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो. आणि आमचे हे सगळे निवडून गेलेले सदस्य जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला न्याय देतील, कुठेही काही अडचण होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला त्यांच्या वतीने देतो. आणि खरोखरच जसं मी सुरुवातीला बोललो, जेवढे कुडाळ मालवणच्या जनतेचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण का असा मॅन्डेट, एकतर्फी मॅन्डेट हा कुडाळ मालवणच्या जनतेने आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल खरोखरच आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे पण पदाधिकाऱ्यांचे पण मनापासून आभार मानतो. आता एक मोठा परीक्षेचा विषय झालेला आहे, आता आपल्याला काम करून दाखवायचं आहे, या गोष्टीचाही भान आम्हाला आहे. उद्यापासून तेही काम सुरू होईल, कुठेही आता हे काम थांबणार नाही. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी जी काही संकल्पना आम्ही घेऊन मैदानात उतरलेलो आहे ती शंभर टक्के पूर्ण पूर्ण करण्यासाठी आमचे हे सगळे सदस्य काम करतील. ह्याच्यावरूनच त्यांना आता त्यांचं राजकारण बदला, नुसते टीका करून काय होत नाही. लोकांना आता पॉझिटिव्ह राजकारण आवडतं, काहीतरी सकारात्मक तुम्ही ह्या जनतेला देण्यासाठी तुमच्याकडे काय आहे हे तुम्ही आता जनतेला दाखवा. नुसतं नेगेटिव्ह राजकारण आणि कोणावर टीका, वैयक्तिक जाऊन टीका करायची कुठल्या तरी कुटुंबावर, राजकारण आता त्या स्तराचं राहिलेलं नाही. हे तरी आता विरोधकांना लक्षात आलं पाहिजे. आता ते दिवस गेले, कोणावर तरी टीका करून मतं मिळवायचे दिवस आता गेले. आता तरी विरोधकांनी ह्याच्यातून काहीतरी शिकावं. आमचं सुरुवातीपासून म्हणणं होतं की ते मैदानात त्यांना उमेदवारसुद्धा सापडलेले नाहीत, हे होणारच होतं. जे काही आलेत निवडून ते कदाचित स्वतःच्या कर्तृत्वामुळे आलेले आहेत, पक्षामुळे नाही. त्यांच्याकडे जे उबाटामधून जे कोण निवडून आले, माझ्या मतदारसंघामध्ये तर एकच जिल्हा परिषद जी आली आहे ती पण अपक्षाची आली आहे, मला वाटतं नेरूरची. त्याच्या पलीकडे उबाटाची एकही जिल्हा परिषदला सीट आलेली नाही. मालवणची आता शेवटच्या दोन सीटांवरची काउंटिंग सुरू आहे, पण आम्ही फार पुढे आहोत तिकडे पण, तिकडेही कुठे उबाठा नाही. म्हणजे कुडाळ मालवणमधून कुडाळ आपल्या उबाटाला तशी बघायला गेली तर मशालीवर एकही जिल्हा परिषद काढता आली नाही.
म्हणून मी तुम्हाला बोललो, हे फार मोठं जनतेने त्यांना जे काय दाखवलं आहे ह्याच्यातून जर ते काय शिकले तर त्याच्यातून चांगलं होईल आणि आपल्या जिल्ह्याचंही चांगलं होईल. पण मी तुम्हाला अजून सांगतो, सुपडा तर साफ होणार होता, कारण का त्यांच्याकडे साधे उमेदवार देखील नव्हते. ज्यांना आमच्यासोबत यायची इच्छा आहे ते शंभर टक्के आमच्याबरोबर येऊ शकतात, कारण का त्यांचा जर अजेंडा आमच्यासारख्या अजेंड्याला मॅच होणार असेल, जिथे विकास आणि डेव्हलपमेंट ह्याला प्राधान्य दिलं जाईल, त्यांचा अजेंडा जर तोच असेल तर त्यांचं स्व शंभर टक्के स्वागत आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून राणे साहेबांना ज्या सिंधुदुर्गातल्या जनतेने कौल दिलाय, जनतेला काय सांगणार आहे या निमित्ताने या विजयानंतर?
राणे साहेबांच्या वर विश्वास ठेवून मागची सत्तावीस वर्ष ही जिल्हा परिषद राणे साहेबांनी पारदर्शक चालवली आणि आता पुढची पाच वर्ष किमान आम्हाला राणे साहेबांच्या नावाला डाग लागेल असं काही आमच्याकडून होणार नाही, आमच्या सदस्यांकडून होणार नाही, याची दक्षता आम्ही शंभर टक्के घेणार. आणि कुठेही डाग लागेल एक ती बाजू असं होणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गाची जिल्हा परिषद ही एक नंबरवर ठेवण्यासाठी वाटेल ते करू, पण सिंधुदुर्गाला आणि सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषदेला एक नंबरवर ठेवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.